कोजनरेशन असोसिएशन ऑफ इंडियातर्फे शनिवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी साखर कारखाना संकुलाच्या हरित आणि अक्षय ऊर्जेसाठी एकात्मिक धोरण या विषयावर राष्ट्रीय परिषद आणि राष्ट्रीय कोजनरेशन पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या परिषदेचे उद्घाटन कोजनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी कोजन इंडियाचे उपाध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, नॅशनल शुगर इन्स्टिट्यूटचे संचालक नरेंद्र मोहन, oil and natural gas corporation लिमिटेडचे माजी चेअरमन आणि कार्यकारी संचालक सुभाष कुमार, बायोमासचे सहसचिव डी डी जगदाळे, हायड्रोजन व रेग्युलेटरी अफेअर्सचे सहसचिव अजय यादव, तसेच नवी दिल्ली येथील नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच यावेळी राष्ट्रीय पातळीवरील कोजनरेशन पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. यंदा या पुरस्कारांचे दुसरे वर्ष असून सहवीज निर्मिती प्रकल्पांना संस्थात्मक तसेच वैयक्तिक पातळीवर अधिकाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड येथील हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल, वाकड येथे हा कार्यक्रम होत आहे.